आओ, कलेक्टर साहेब तो तुमचा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय तो जो आहे ना ते पटल मी ऑब्झर्व्हर बसले इलेक्शन कमिशनचे मी ऑब्झर्वर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर काय तुम्ही कलेक्टर लुटू लागला तो तो, तो, तो... तो, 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 तो बुरस नर्क करून टाकल तो शिलोड माहिती का तो निवडून तिथे एक नाही दहा ऑब्झर्व्ह लोक आहेत तिथं तिथं एवढं सोपं थोडंच आहे कॅमेरे रेकॉर्डिंग आहे सगळं स्वतः बसलेत ऑब्झर्वरला मी वारंवार फोन करायला लागलो सेन्सिटिव्ह वातावरण तुम्ही सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती साहेब तो ऑलरेडी साहे, बघा तीन वेळ टिकले झालेला आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून तरी सुद्धा तो बार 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 रेकॉर्डिंग बार, चालू आहे त्यांची काय असं थोडे असत किती वेळ असते परमिशन रेकॉर्डिंगची नाही सुरेश बनकर जर निवडून आले जर डिक्लेअर केला असेल त्याने तर मग आम्ही सर्टिफिकेट द्यायला दोन वेळ ते तीन वेळ झालं ते लतीक पाटार ते पुरे पुरे हाताखालचे तुम्ही काही बघा साहेब आपल्याला चुकीचं सुरेश बनकर तीन वेळ निवडून आलं मी संभाजीनगर आय बी गुलमंटी राहतो पण सगळ्या गोष्टी माहिती पडतात सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं माझं आणि ते खोटं बोलतो दादागिरी करतो त्या लतीक पाटार तर पुरा त्याचाच माणूस साहेब किती वर्षापासून नहीं भागा नहीं, भागा तो मी इतर आम्ही बोलत नाही पण अब्जवर साहेबाला सुद्धा बोललो जाऊन येऊ शकता प्लीज मला तिथे एंटरफिअर करायचा अधिकार नाही आरोला सगळे पॉवर आहेत जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आरो कंप्लेंट द्या म्हणा तीनवेज झालं परत बोलतो स्वतः कॅमेरे वगैरे सत्तर एक तर झाले दोनदा ठीक आहे ना साहेब ते बघा तुम्ही ते मी तो वर, मी